आमच्या हक्काचे आमदार, आमचा आवाज विधान भवनात मांडणारे आमदार माननीय सुधाकरजी अडबाले साहेब. सर आपल्यासाठी रस्त्यावरची लढाई लढत असतात खांद्याला खांदा लावून, सोबतच विधान भवनातली सुद्धा लढाई लढत असतात. आमदार सुधाकर अडबाले साहेबांचा, आमदार सुधाकर अडबाले साहेबांचा.
एकच मिशन, एकच मिशन जुनी पेन्शन हा रा नारा घेऊन आपण मला सभागृहात पाठवलेलं आहे, याची मला जाणीव आहे. आणि पहिल्यांदा निवडून गेल्यानंतर सभागृहामध्ये सुद्धा एकच पेन्शन पेन्शन जुनी पेन्शनची टोपी घालून शपथ घेणारा महाराष्ट्रातला एकमेव मी प्रतिनिधी आहे, हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. सभागृहामध्ये निवडून गेल्यानंतर सुद्धा आपल्या ज्या काही रास्त समस्या आहेत त्या समस्या सभागृहात मांडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत आहो. तसेच सभागृहाच्या बाहेर सुद्धा आंदोलनाच्या माध्यमातून सतत आपल्यासोबत राहून रस्त्यावरची लढाई लढतो आहो. सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या आतमध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर आंदोलनाच्या माध्यमातून ज्या ज्या बाबी मिळवून घेतलेल्या आहेत त्या बाबीची पूर्तता करण्याच्या संदर्भाने सुद्धा आपण सभागृहाच्या बाहेर विविध अधिकाऱ्यांकडे बैठकाच्या माध्यमातून पाठपुरावा करतो आहोत. एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय निर्गमित झाला, तो सुद्धा आपण जे सत्तावीस मार्च दोन हजार सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला सभा इथं मुंबई हिवाळी अधिवेशनामध्ये जो लढा दिला, भव्य असा मोर्चा काढला, त्याचं फलित आपल्याला मिळालेलं आहे. एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर मयत झालेले आपले जे बांधव असतील त्यांच्या वारसांना जुनी पेन्शन लागू करण्याच्या संदर्भातला तो शासन निर्णय होता. त्या अनुषंगाने परत त्याची कार्यप्रणाली काढण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झालेला नव्हता. आपण पाठपुरावा घेत केला, चौदा जूनला तो सुद्धा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. परंतु त्या एक वर्ष होऊनही त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नव्हती, म्हणून विविध अधिकाऱ्याकडे आपण बैठका सुद्धा घेतल्या. जे पात्र कर्मचारी असेल किंवा जे पा पात्र वारसा नसेल त्यांच्या वारसांना पेन्शन मिळवून देण्याच्या दृष्टीनं सतत माझे प्रयत्न सुरू आहेत. मध्येच त्यांनी जी पी एस योजना आणलेली होती, पण जी पी एस योजनेला आपण कडाडून विरोध केलेला आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. आम्हाला ती जी पी एस योजना मान्य नाहीत. एकोणीसशे ब्याऐंशीची कुटुंब निवृत्ती वेतन योजना जशीची तशी आम्हाला लागू करावी ही आपली रास्त मागणी आहे. जोपर्यंत आपली मागणी मंजूर होणार नाही तोपर्यंत आपल्याला सभागृहाच्या बाहेर आणि मला सभागृहातली लढाई सतत द्यावी लागणार आहे. देण्यासाठी तुमचा प्रतिनिधी आज समर्थ आहेत. तुम्ही बघितलं असेल, माझं हे तिसरंच अधिवेशन झालेलं आहे, चौथं अधिवेशन, पण प्रत्येक अधिवेशनामध्ये या मुद्द्यांना वाचा फोडण्याचं मी काम करतो आहो. म्हणजे यापूर्वीचे जे आमदार शिक्षक प्रतिनिधी होते ते बारा वर्षामध्ये जेवढ्या समस्या मांडल्या नसेल तेवढ्या समस्या या चार अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अनेक समस्यांना वाचा फोडण्याचं काम सुद्धा केलेलं आहे.
आली, जुनी पेन्शन आली, जुनी पेन्शन. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एक, दोन, तीन, चार. ओपीएसचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. ओपीएसचा जय जय.